शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते. सहा अकरा दोन हजार पंचवीस वार गुरुवारचे बाजारभाव. टोमॅटो बारा ते अठरा रुपये, कारले वीस ते पस्तीस रुपये, शिमला वीस ते पन्नास रुपये, दोडका तीस ते पन्नास रुपये, काकडी वीस ते पस्तीस रुपये, हिरवी काकडी पंधरा ते तीस रुपये, वांगी पंधरा ते पस्तीस रुपये, जळगाव वांगे दहा ते बावीस रुपये, भरीत वांगे पंधरा ते तीस रुपये, मिरची पंधरा ते तीस रुपये, भोपळा दहा ते वीस रुपये, शेवगा साठ ते एकशे वीस रुपये, घेवडा तीस ते पन्नास रुपये, भेंडी तीस ते पन्नास रुपये, गवार सत्तर ते एकशे वीस रुपये, फ्लावर पंधरा ते पंचवीस रुपये, कोबी दहा ते सोळा रुपये, बीन्स चाळीस ते साठ रुपये, वाटाणा शंभर ते एकशे पन्नास रुपये, डांगर दहा ते बावीस रुपये, बीट दहा ते पंचवीस रुपये, डेमसे दहा ते पंचवीस रुपये, घोसाळे दहा ते पंचवीस रुपये, आले वीस ते चाळीस रुपये, भुईमुग शेंग तीस ते साठ रुपये, पालक सात ते पंधरा रुपये, कोथिंबीर दहा ते वीस रुपये, मेथी दहा ते पंधरा रुपये, कांदापात पाच ते दहा रुपये, स्वीटकॉर्न दहा ते पंधरा रुपये, भगवा झेंडू वीस ते पस्तीस रुपये, पिवळा झेंडू वीस ते चाळीस रुपये, डाळिंब एक्सपोर्ट एकशे वीस ते दोनशे पन्नास रुपये, पेरू पाच ते सतरा रुपये, कलिंगड पाच ते बावीस रुपये, पपई पाच ते पंधरा रुपये, खरबूज दहा ते तीस रुपये, चिकू दहा ते पन्नास रुपये, मोसंबी दहा ते तीस रुपये, संत्री दहा ते पंच्याहत्तर रुपये, सीताफळ पाच ते वीस रुपये, ड्रॅगन फ्रूट तीस ते ऐंशी रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.